Sambhajinagar मधनं इथले 50 तरुण इसिसच्या संपर्कात आहेत. मोहम्मद जोएब खानच्या चौकशीतून ही धक्कादायक माहिती समोर आलेली आहे. संवेदनशील ठिकाणांवर हल्ला करण्याचाही इसिसचा कट होता. भारतात घातपात करून तुर्कीत पळून जाण्याचा कट होता. धार्मिक कट्टरतेच्या नावाखाली दहशतवाद पसरवणाऱ्या इसिसचं जाळं आता छत्रपती Sambhajinagarमध्ये सुद्धा पसरल्याचं समोर आलेलं आहे. इथले 50 तरुण इसिसच्या संपर्कात आहेत अशी माहिती पुढे आलेली आहे. अधिकची माहिती या सगळ्या संदर्भात आपले प्रतिनिधी विशाल करोळे यांच्याकडून घेऊया. विशाल, जोएब खानच्या चौकशीतून आणखी काय काय धक्कादायक हाती लागलंय?
श्रुती, मोहम्मद जोएब याची एनआयएनं चौकशी केली, त्यातून हा सगळा प्रकार उघडकीस आलाय. 15 फेब्रुवारी 2024 रोजी औरंगाबादच्या हर्सुल परिसरात एनआयएनं छापा टाकला होता. 9 ठिकाणी छापेमारी करण्यात आली होती आणि त्यात मोहम्मद जोएब याला अटक करण्यात आली होती. तेव्हापासून त्याची चौकशी सुरू होती. या संदर्भात काल मुंबईत स्पेशल एनआयए कोर्टात एनआयएनं चार्जशीट दाखल केली आणि त्यात या सगळ्या गोष्टींचा उलगडा झालेला आहे. जोएबवर मुलांना रिक्रूट करण्याची जबाबदारी होती, त्यांना बायत म्हणजे शपथ देण्याची जबाबदारी होती आणि त्यातून इसिसच्या मॉडेलमध्ये ओढण्याची जोएबवर जबाबदारी होती. त्यासाठी तो मुलांना पैशाचा आमिष सुद्धा दाखवायचा आणि कुठली मुलं इसिसमध्ये येऊ शकतात यासाठी मुलं हेरण्याचीही जबाबदारी त्याची होती. त्यातून त्यांना भारतामध्ये मोठा घातपात करायचा होता आणि घातपात केल्यानंतर तुर्कीमध्ये पळून जायचं होतं. हे सगळे एनआयएनं त्यांच्या चार्जशीटमध्ये कोर्टात मांडलेलं आहे. त्यामुळं Sambhajinagarचं हे ISIS मॉड्यूल, ISIS कनेक्शन आता उघड झालंय. आता जोएबच्या संपर्कात असलेले जवळपास 50 मुलं आहेत. ही सगळी मुलं शोधण्याचं मोठं आव्हान एनआयए समोर असणार आहे. श्रुती.
नक्कीच, अत्यंत महत्त्वाची ही घडामोड. अपडेट्स घेत राहू. तूर्तास धन्यवाद तुम्ही दिलेल्या संपूर्ण माहितीसाठी.
Zee 24 Taas.